नवरात्रोत्सव विशेष भागामध्ये आपण मुंबईतली प्राचीन देवीची मंदिरं पाहतो आहे आज आपण आलेलो आहोत दक्षिण मुंबई येथील भुलेश्वर परिसरातील मुंबादेवी या मंदिरात आता मुंबादेवी ही मुंबईची ग्रामदैवता तरी हिचं महात्म्य काही आहे याच या, या मंदिरामध्ये नवरात्रोत्सव कसा साजरा होतो जाणून घेऊया आपण मुंबईतली प्राचीन देवीची मंदिरं पाहतोय आणि आज आपण उभे आहोत मुंबादेवीच्या मंदिरात मुंबादेवी ही मुंबईची ग्रामदेवता म्हणून ओळखली जाते आणि मुंबईला आहे आता ही मुंबादेवी मुंबरकार राक्षसाचा वध केला म्हणून तिला मुंबादेवी हे नाव प्राप्त झालं आता या देवीचा इतिहास काय आहे तिचं महात्म्य काय आहे जाणून घेऊयात तर या देवीचा इतिहास काय आहे याचं महात्म्य या देवीचं महात्म्य काय ये मामा मारीच की कुल देवी बोली जाती है और इसी के नाम से मुंबई शहर बसा हुआ है और और ये देवी का यह देवी का उत्सव कैसा नवरात्रि में नवरात्रि में हमारे यहाँ तीन प्रकार की आरती होती है एक श्रृंगार आर्थ, मंगला आरती है नहीं आपने एक साइड में ना मंगला आरती साढ़े पाँच बजे साढ़े नौ बजे श्रृंगार आरती और भोग आरती साढ़े ग्यारह बजे तर अशा प्रकारे आपण पाहू शकतोय की नवरात्रोत्सव काळात मुंबादेवीच्या मंदिरात प्रचंड भाविकांनी गर्दी केलेली आहे आणि मुंबादेवी जी मुंबारका मुंबा देव राक्षसाचा वध करणारी देवी म्हणून मुंबादेवी म्हणून प्रसिद्ध झाली आणि याच मुंबादेवीवरून मुंबईला सुद्धा नाव प्राप्त झालं भागात आपण आज मुंबादेवीच्या मंदिरात आलेलो आहे आणि मुंबादेवीच्या बाजूच्याच गाभाऱ्यात आहे जगदंबा माता आणि देवी तर यही जगदंबा माता सिंहावर आरूढ आहे आणि त्याच्या बाजूलाच अन्नपूर्णा देवीचं रूपही आपण पाहू शकतोय तर या देवींचं महत्त्व काही आहे आपण महात्म्य काही आहे ते आपण जाणून घेऊया तर हे जगदंबा रूप देवीचं आणि अन्नपूर्णा रूप देवीचं या संदर्भात काय माहिती आहे यांचे काय महात्म्य आहे ये जगत जननी मुंबा देवी की कुल देवी मुंबा देवी के नाम से मुंबा देवी की बहन है दोनों सर्वस्वरूप सर्वे से सर्वशक्ति समन्वित वे भेस्त्राए हिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते इनकी कृपा से सभी भक्तों की मनोकामना पूर्ण होती है जो भी जिस श्रद्धा भाव से आता है सभी मनोकामना उसकी उसी तरह पूर्ण होती है तर असं या देवीचं महात्म्य आहे मुंबादेवीच्या बाजूच्याच गाभाऱ्यात जगदंबा देवी आणि अन्नपूर्णा देवी याही स्थित आहेत तर अशा प्रकारे मुंबादेवीच्या मुख्य मंदिरात आपण मुंबादेवीसोबतच या दोघींचंही दर्शन घेऊ शकतो होत आणि मुंबादेवी ही मुंबईची ग्रामदैवता म्हणून ओळखली जाते मुंबरका राक्षसाचा वध करणारी ती मुंबादेवी म्हणून प्रसिद्धी झाली आणि या मुंबादेवीचं महात्म्य काय आहे आपण जाणून घेऊया इकडच्या पुजाऱ्यांकडून या मुंबादेवीचं महात्म्य काय आहे ये जो मुंबई साहेब आपण ये इसी के नाम पे है और ये त्रेता युग से है जो महारा मा, मामा मारिश थे ना रावण के मामा ये उनकी दे, कुलदेवी और ये पहले समुद्र में निकली थी समुद्र से ला करके फिर इनको बेटी स्टेशन है वहाँ रख स्टेशन बना था इसलिए यहाँ फिर रखा गया था तो यहाँ पहले इनको वहाँ रखना था तो ये लेकिन यहाँ पर रखा गया तो यहाँ से उठी नहीं बहुत लोगों ने तो तो कोशिश किया कि उठाने के लिए नहीं, उठी नहीं फिर और रात में इन्होंने सपना दिया कि मुझे यहीं रहने दो मेरी किसी बहन को आप ला के वहाँ रख दो तो फिर यहाँ के क्या और फिर यहाँ भी जो वक्त आते हैं ना सबकी मनोकामनाएं पूरी होती है ऐसा यह मुंबा देवी महात्म्य महात्मा है तर अशा प्रकारे मुंबादेवीचं महात्म्य आपल्या सगळ्यांना आपण जाणून घेतलंय आणि मुंबापुरीची ग्रामदैवता म्हणून मुंबादेवी ओळखली जाते मुंबादेवीची मूर्ती ही चारशे वर्ष जुनी है, जवर जवर वर्ष जुन है, आहे आणि मुंबादेवी मंदिराचं बांधकाम हे जवळजवळ अडीचशे रु वर्ष जुने आहे तर याचबद्दल या मंदिराबद्दल आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आहेत या मंदिराचे व्यवस्थापक हेमंत जाधव हो, तर तुम्ही काय सांगाल की या मंदिराचा इतिहास काय मुंबादेवी ही मं मुंबादेवी ही मुंबादेवी मंदिर हे अडीचशे वर्ष सु जुनं असून ही देवी मुंबई शहराची ग्रामदेवी आहे कोळी समाजाने या देवीची स्थापना जवळजवळ चारशे पाचशे वर्षापूर्वी वि टी स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती केलेली होती ब्रिटिश जेव्हा भारतामध्ये बिझनेस करण्यासाठी ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून भारतामध्ये आले होते त्यावेळेला जेव्हा आत्ताचं आपण वि टी स्टेशन किंवा बोरीबंदर स्टेशन बघतो त्या स्टेशनचा जेव्हा त्यांनी प्लान बनवला तयार करण्यासाठी तेव्हा कोळी समाजाला रिक्वेस्ट करून ती मूर्ती तिथून हटवली गेली काही वर्ष या मूर्तीचं स्थापना धोबी तलाव हा जो मेट्रो सिनेमाचा एरिया आहे त्या एरियामध्ये ही मूर्ती स्थापित होती त्यानंतर ब्रिटिश गव्हर्नरनी ही जागा आत्ता जिथे मंदिर काळबादेवी किंवा झवेरी बाजारमध्ये जे स्थापित मूर्ती आहे तिथे ही मूर्ती बसवली गेली आणि कोळी समाजाने हे मंदिर जवळजवळ अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वी बांधलेलं आहे अशा प्रकारे आपण मुंबादेवी या मंदिराचा इतिहास काय आहे तोही जाणून घेतला दक्षिण देवीची मंदिरं पाहतोय आणि आज आपण आलो होतो दक्षिण मुंबईतील भुलेश्वर परिसरातील मुंबा देवीच्या मंदिरात पुढच्या भागात आपण अजून एक मंदिर पाहणार आहोत मी आदिती तरडे कॅमेरामॅन ललित चौधरी सह जय महाराष्ट्र न्यूज मुंबई